आजच्या कार्यक्रमाबद्दल जो आनंद वाटतो, कारण असं ज्या कुटुंबानं ग्रामीण भागाशी संपर्क ठेवला, अगदी तेही गरिबीत जगले, असे आपले नेते स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब अजून सुद्धा त्या ब्याऐंशी वर्षाच्या पंच्याऐंशी वर्षाच्या वयामध्ये जनसंपर्क ठेवणारे आपले मोहनशेठ दादा आणखी त्यांचं सर्व कुटुंब. लक्षात ठेवा, पतंगराव साहेबांनी ज्या ज्या गोष्टी मतदारसंघासाठी आणि गोरगरिबांसाठी हातात घेतल्या त्या पूर्णच केल्या. त्यांनी शिक्षण कसं घेतलं, ते पुण्याला कसे गेलं, हा सगळा इतिहास आपण ऐकण्याला माहित आहे. पण आपलं गाव सोडलं तर त्यांनी नाव तुटून दिलेलं नाही. अगदी ते एस टी महामंडळात असताना सुद्धा घाटावरचा माणूस कोण मोकळा नाही, अगदी जनावर हिंडवणार सुद्धा सोडलं नाही, त्याला बस कंडक्टर त्याला ड्रायव्हर केलं, त्याला एवढी मोठी ताकद बाळासाहेबांनी केली. निर्माण मोहनशेठ दादांचा संपर्क आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि थोडं असं वाटत होतं की बाबा हे ग्रामीण भागातले लोक गेले, आता त्यांची दुसरी पिढी ही आता शहरामध्ये राहिली आणि ती पिढी यांच्यासारखं आपल्याला साथ देणार का, तर सोडूनच द्या. विश्वजित कदम तर आहेतच, प्रश्नच नाही, पण त्यांचं सगळं कुटुंब असेल, एकाचं नाव चुकलं तर सुद्धा आपल्याला त्याचं हे होईल. लक्षात घ्या, पलूसचे शेतीचे पाण्याचं जो पुरवठा होता किंवा इरिगेशन होतं ते पतंगराव साहेबांनी पूर्ण केलं आणि ह्या गावाला जीवदान दिलं. आता दुसरं प्याचं पाणी विश्वजित कदम साहेबांनी दिलं आपणाला आणि आपणाला पुन्हा एकदा त्यांनी या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला, त्यांना पहिल्यांदा धन्यवाद. आता मी आपणाला काय गोष्टी सांगतो, गाव तर माणूस तर देव वेगळा असतो, गाव तर विरोधक असतो. ह्या कार्यक्रमासाठी ह्या नळ पाणी पुरवठा जो आज प्याचा चालू आहे त्याच्या बाळासाहेब एक विशेष महत्वाचा आहे. शेतीला पाणी म्हणलं की पुरुषांना जास्त आनंद होतो, स्त्रियांना थोडा कमी होतो, पण प्याचं पाणी म्हणलं की स्त्रियांना पंच्याहत्तर टक्के आनंद होतो. त्या संध्याकाळी पाणी केव्हा येते वाट बघत असतात, सकाळी पाणी केव्हा येणार आहे वाट बघत असतात. पुरुषांना रानात जायचं, तिथे इरिगेशन केव्हा चालू असते बघायचं असतंय. पाणी सगळ्यांनाच गरज आहे, पण आज जे तुम्ही आमची ताण भागवले ते आमच्या माता भगिनींची भागवले.
आम्ही बाहेर जाऊ, पण पाणी याच्यावर आमची बहीण तिथं जागेवर असणार, पाणी पाचला येणार आहे, भरायला पाहिजे, गडबड चालू असणार, जनावराला धाराची गडबड असते तरी पिण्याच्या पाण्यासाठी धडपड असते त्याची. तर हे आपण आज आमच्या माता भगिनीचा प्रश्न आणि आमचा पिण्याचा प्रश्न, का तर ते आणून ठेवतील भरून कुठनं तरी, पण प्यायला आम्ही आहेच की. तर अशा पद्धतीनं ह्या गावाचा प्रश्न आपण मोठा सोडवला. हे सोडवत असताना आज या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या स्कीम चालू आहेत त्यापैकी पाचशे कोटी अजून स्कीमचे पैसे लोकांना मिळाले नाहीत. म्हणजे मला मिळालेली माहिती होती, पाचशे कोटी शासनाचे फंड असून मिळालेले नाही, पण इथं आपल्या स्कीमसाठी बाळासाहेबांनी ताकद लावून आधी विरोधक सत्ता नसताना विरोधक मंत्री असताना सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाणी आणले आणि एवढा फंड आणला ना आज आपल्याकडे पाणी चालू झालं. बरे चार महिने सहा महिने जातील आणि फिल्टरचं पाणी मिळेल, हे सुद्धा फिल्टरचं आहे. यात सुद्धा आपल्याला जे रेग्युलर पाणी येतं तेच पाणी त्या पद्धतीचं आपल्याला येणार आहे, पण पूर्ण फिल्टरचं पाणी सहा महिन्यातील. मगाशी सांगलेल्या वक्त्याप्रमाणे की बाबा कमीत कमी पन्नास हजार पन्नास वर्ष आपल्या जनतेला पाणी पुरल एवढ्याच्या पाण्याची क्षमता आपल्याकडे तयार करायला चालू आहे. लक्षात ठेवा, एखादं चांगलं काम करत असताना विरोधक हे असतातच, काय प्रश्न नाही, त्यांचं काम आहे ते. एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो. एका माणसाकडे गाढव होती, कामासाठी ठेवली होती, एक पन्नास एक गाढव होतं ते, आणि एका दोन एका चांगलं घेऊन गेलं, पण तो बाजारात गेला, तिथे एक गाढव बाजारात विकायला आलेलं होतं. त्यानं त्या माणसाला विचारलं, बाबा केवढ्या दिलंस गाढव? तर म्हणलं दोन हजार रुपये. तो म्हणला दोन हजार रुपये मी तुला देतो, पण माझी एक शर्त आहे, तू गाढव घेऊन माझ्या घरला यायचं, माझ्या गाढवात तुझं गाढव सोडायचं, माझ्या घरात जेवायचं झोपायचं, सकाळ उठल्या तुझं गाढव मला पसंत असलं तर मी तुला दोन हजार देऊन तुझं गाढव घेतो. ह्याला वाटलं काय झालं, त्या बाजारला आणलं तर पाचशे रुपये मागणार, दोन हजारला येतो म्हटलं जाऊन त्या झोपायला काय अडचण आहे आपल्याला. मग ते ठीक आहे म्हणलं चला तुमच्या घरात. मग त्याच्या घरला गेला, त्याच्या गाढव कोरड्यात गाढव होती, ह्याचं गाढव सोडलं आणि झोपलं त्यांच्याकडे. तर काय सकाळ दोन हजार घेऊन जायचं आहे मला. सकाळ उठल्यावर ज्याला गाढव घ्यायचं तो माझ्या परड्यातनं फिरून आला आणि मग आल्या त्याला म्हणला उठलो, म्हणलं त्या दोन हजार जातो, नाही म्हणलं तुझं गाढव घेऊन जा. अहो म्हणलं तुम्ही ठरवून म्हणलंय, मी तुला काय सांगितलं होतं, माझ्या गाढवात आणून सोड, मला सकाळपासून पडलं तर तुझं गाढव मी घेणार आहे, नाही पसंत पडलं तर घेऊन जा. अहो म्हणलं पंधराशे तर द्या. नाही नाही मला नको आहे, तुझं गाढव घेऊन जा. पण मला जाऊ दे हजार द्या, ठेवा गाढव हजार रुपये मला द्या, मला तुमचं फुकट नको म्हटलं. म्हणलं का नको तेवढं कारण तर मला सांगा.
देव म्हणला इकडे ये. पडल्यात घेऊन गेला. म्हणला बघ तुझं गाडा कुठं बसलंय. पन्नास एका बाजूला, एकोणपन्नास एका बाजूला बसले, काय पंचेचाळीस एका बाजूला बसले, आणि जे तिकडे बसले ती चार पाच आहेत ती तुझं सोडल्याबरोबर जाऊन त्यात बसले. तर मला ते नको आहे, माझ्या पन्नास पैकी ही चार पाच बिल कामाचे आहेत आणि तुझं सोडल्याबरोबर त्यात जाऊन बसले, ते काम चुकायला आहेत म्हणलं चार पाच, आणि तुझं सोडल्यावर त्यात जाऊन बसले म्हणजे तुझं बी काम चुकायला ते घेऊन जा. तसेच काम चुकायला असतील चार पाच काहीतरी, काय नाही ते शंका उपलब्ध करायचे, धरणं आंदोलन करायचं, काय करायचं आणि पुन्हा व्हॉट्सअपला टाकायचं आम्ही धरण्याला बसलो म्हणून पोलीस पाणी आहे. तुमच्या नाव असतं का? काय गावात लोक असतात, आंदोलन करायचं, शेतकऱ्यांचं कर्ज दिलं पाहिजे म्हणून, आणि एकदा कर्ज दिलं की सहा महिने गेलं की ते कर्ज माफ करा म्हणून पुन्हा आंदोलन करायचं. तेवढाच उद्योग असतो, त्यांना शासकीय काय अनुभव नसतो, शासन चालवायचं माहीत नसतंय, लोकांची अडचणी लक्षात घ्यायचं नसतं नसते, फक्त आंदोलन करायचे आणि काय तर करायचं. तर ह्याला आता प्रत्युत्तर आपण दिलेलं आहे. आपल्या संयम आहे, आपल्या नेत्यांना संयम आहे, आणि त्यांच्या असणाऱ्या साहेब असतील किंवा मोहनशेठ दादा असतील, आपण ह्यांच्यावर संयम ऐकून घ्यायचा, सगळ्यांचा विचार घेऊन पुढे जायचं त्यांची सवय आहे, आणि आपण सुद्धा त्यांच्या माध्यमातून मार्गदर्शन मोठं झालेलं आहे. तर ह्या गावासाठी बाळासाहेबांनी साहेबांनी जसं शेतीला पाणी आणलं तसंच बाळासाहेबांनी आपल्याला पाणी आणलं. तर आपल्या सर्व महिलांच्या वतीने आणि मी आपल्या सर्व गावाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अप्पा. मनोगत.